बिहार विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा नितीश कुमार आघाडीला यश मिळाल्यानंतर त्याचा जल्लोष महाराष्ट्रात भूतो न भविष्यती झालेला आहे. जिल्हानिहाय फटाके वाजवले, रस्त्यावर उतरून भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला, मुंबईत देखील जल्लोष साजरा केला. आता एक गोष्ट खरी आहे की हा जल्लोष ठाकरे शिवसेनेला दिसणारच नाही, कारण त्यांनी सत्ताधाऱ्याच्या विरोधात डोळ्यावर पट्टी बांधलेली. दुसरं असं आहे की बिहारमध्ये स्पष्ट बहुमत मिळालं, 200 पेक्षा अधिक जागा मिळाल्या, तरीसुद्धा निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमारच्या नावानं तमाशा करणं, बोंबा मारणं, याचाच अर्थ असा आहे की कुस्तीच्या फडात नुरा कुस्ती निकाली काढून सुद्धा आमची पाटच लागली नाही असं म्हणणं आणि रडगारानं सुरू करणं असंच होय. आणि आज याच विषयावर ठाकरेनं मुखपत्रामध्ये जो अग्रलेख लिहिला आणि त्या अग्रलेखात चक्क लिहिलंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकावा, याचाच अर्थ असा आहे की नगर परिषदेच्या निवडणुकीत 100 बिनविरोध आले, 3 नगर परिषदा भाजपाच्या आल्या आणि आता महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांना कळून चुकलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुती यश मिळवेल आणि म्हणून पराभवाची रंगीत तालीम कदाचित संजय राऊतांची हीच भाषा बहिष्काराच्या माध्यमातून सुरू आहे की काय.